नमस्कार, मी राहुल बडेकर. आज आई आयुर्वेदालयाच्या माध्यमातून मधुमेह मुक्तीसाठी कार्य करत असताना मी सांगू इच्छितो की केवळ आणि केवळ ज्या व्यक्तीचा डायबिटीजचा Report Normal येतो आणि तो ॲलोपॅथी खाऊन येतो, Allopathic मेडिसिन खाऊन येतो, म्हणजे ती व्यक्ती किंवा त्या व्यक्तीचं शरीर हे म्हणजे धोक्यातून बाहेर आहे असं म्हणता येणार नाही. कारण का की आज ज्या व्यक्तीला डायबिटीज आहे त्या व्यक्तीचे जे मुख्य ऑर्गन्स म्हणजे मुख्य अवयव, ज्याच्यामध्ये डोळा आहे, हृदय आहे, किडनी आहे आणि मेंदू आहे, तर या अवयवांमध्ये जे काही कॉम्प्लिकेशन, जे काही दुष्परिणाम होतात ते मात्र चालूच असतात आणि तो व्यक्ती त्यामध्ये अनभिज्ञ असतो. मग त्यासाठी आज या कॉम्प्लिकेशनवरती रामबाण उपाय तसंच आयुर्वेदाच्या माध्यमातून मधुमेहमुक्त भारत या अंतर्गत Aai Ayurvedalay सक्रिय आहे. तरी निश्चित Aai Ayurvedalay, मुक्काम पोस्ट तळमावले, तालुका पाटण, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर 9823357832 आणि 9423357832 या क्रमांकावरती तुम्ही कॉल करू शकता, माहिती घेऊ शकता किंवा भेट देऊ इच्छिता. Thank you.